So hey guys, welcome back to my YouTube channel. तर मी चाललो आहे आता एकविरेला. वाजले 8:30, 9चा टायमिंग झालेला आहे काहीतरी आणि आम्ही चाललो आता स्कूटीवर माझ्या. तर म्हणजे आधी प्लॅन होता तो जरा माझा कॅन्सल झालेला, पण स्वप्नील प्रोमुळे कुठेतरी आम्ही आता चाललो आहे. तर चला, आमचा प्रवास कसा होता ते तुम्हाला नक्की दाखवू, तिकडची मज्जा मस्ती. तर तुम्ही पण ब्लॉगमध्ये आपल्या कनेक्ट राहा. चला, आता आम्ही निघतोय. चलो. तर गाईज, आता आम्ही खोपोलीच्या पुढं आहोत. खोपोलीच्या पुढे जाऊ ना आपण. खोपोलीच्या पुढं आता निघल्यावर बघू आता कशी काय ट्रॅफिक वगैरे येते आणि आमचा प्रवास कसा होतोय. गाईज, आता आम्ही आहोत घाटान आणि जाम म्हणजे जाम ट्रॅफिक आहे, तरी पण आम्ही निघतो. टू व्हीलर आहे त्याच्यामुळे आम्हाला निघता येतंय आणि गाड्या जाम बंद पडल्या. गाईज, तर आता आम्ही फायनली पोहोचलो. जाम ट्रॅफिक होती जाम. स्कूटी आणि म्हणजे टू व्हीलरवाल्यांचाच फायदा आहे, फोर व्हीलर अटकल्या सगळ्या घाटामध्ये. तर चला, आम्ही आता जाम भारी म्हणजे लवकर गाडी निघली आमची. बरं झालं आम्ही आमची स्कूटी घेऊन आलो. तर काय बोलशील?
काहीच नाही.
बोलायला शब्दच नाही का?
शब्दच नाही बाबा, एवढी ट्रॅफिक आहे, येऊन जाऊया ट्रॅफिक आहे.
जाम म्हणजे जाम ट्रॅफिक आहे. आता ट्रॅफिक मधनं आम्ही सुटल्यावर आणि काय खाल्ला पण नाही आम्ही, डायरेक्ट निघलो. आता डायरेक्ट गेलो, पोचलो तिथं काय खायचा बियचा बघू. भुका पाणावल्या ना आमच्या. तर चला, आता जाऊ डायरेक्ट, मी एकविरेला पोचल्यावरच भेटेल. गाईज, फायनली आम्ही पोचलो.
गाईज, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आता आम्ही वर आलो का वरती गडावर. आता बघू दर्शन कसं होतंय, काय होतंय ते पूर्ण. एवढे जण आहेत, आम्ही 4-5 जण आहोत. काहीच डेंजर मजा येते, डेंजर. काही अंगात आले, जाऊन नाही देत.
गाईज, जाम म्हणजे जाम भारी आमचं दर्शन झालं. मंदिरात आम्हाला किती वेळ थांबता पण आला, पण काय फुटेज घेताना आला. यांनी एक घेतलाय, पण तो सरळ व्हिडिओमध्ये घेतलाय, तो मी याच्यामध्ये ॲड केला आहे आधी. तर चला आता आम्ही निघतोय खाली जायला. कसं दर्शन झालं?
एकच नंबर. आणि आम्ही एकदम शांत आणि शिस्त पद्धतीने आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
न शिस्त मोडता.
हा, न शिस्त मोडता.